कथेचे नाव स्वामींचं रूप ओळखा. एका लहानशा गावात सीता नावाची स्त्री राहत होती. ती दररोज स्वामी समर्थांना नमस्कार करून म्हणायची, "स्वामी, माझं आयुष्य फार कठीण झाले. थोडी तरी कृपा करा ना, तुमचं दर्शन द्या." एक दिवस ती रडत रडत देवळात गेली, तेव्हाच एक भिकारी मंदिराबाहेर बसलेला होता. भुकेला होता, थकलेला होता. सीतेला थोडं वाईट वाटलं, पण मनात विचार आला, मी स्वतःच अडचणीत आहे, मी त्याला काय देणार? ती आत गेली आणि स्वामींच्या मूर्तीसमोर प्रार्थना केली. तेव्हाच तिच्या मनात एक आवाज घुमला, "बाळा, जो भुकेला आहे त्याला अन्न दे, तिथंच मी आहे. स्वामींचं रूप नेहमी दगडात नसतं, तर ते प्रत्येक जीवात असतं." ती बाहेर आली आणि भिकाऱ्याला अन्न दिलं. तो हसला आणि म्हणाला, "बाळा, स्वामी समर्थ तुझ्या मनात आहेत. तू त्यांना आज ओळखलंस." ती क्षणभर थक्क झाली, कारण पुढच्याच क्षणी तो भिकारी दिसेनासा झाला. त्या दिवसानंतर ती रोज म्हणायची, "स्वामींचं रूप ओळखा, ते माणसातच दडलेलं असतं." ही कथा सांगते, स्वामींची भेट नेहमी मूर्तीमध्ये मिळत नाही. ती मिळते दयाळूपणात, सेवेत आणि प्रेमात. श्री स्वामी समर्थ.